Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज मला ह्या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत बेल्हे पोलीस चौकी यांनी भारतीय न्यायसंहिता आणि जे आपल्या कायद्यामध्ये बदल झालेले आहेत, ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये बदल करून सरकारने हे जे नवीन कायदे आणलेले आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलेलं आहे. इथे उपस्थित असलेले बेल्हे परिसरातील ग्रामस्थ, विविध संस्थेतील पदाधिकारी व त्यानंतर आळेफाटा पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी, हे जे नवीन कायदे आहेत हे नवीन कायदे करताना जे आपलं जे कायदेमंडळ आहे त्यांनी आत्तापर्यंत पूर्ण कायद्याचा अभ्यास करून, म्हणजे ह्या जुन्या कायद्यामधून की आपल्या पीडित व्यक्ती आहेत, फिर्यादी आहेत, त्यांना त्याच्यातून आरोपी कायद्याचा गैरफायदा घेऊन सुटत होते, त्या अनुषंगाने हे नवीन कायदे केलेले आहेत. तर सांगण्याचा उद्देश जर झालं तर जो मोका कायदा होता, जो वेगळा होता मोका कायदा, तर तो भारतीय न्याय संहितामध्येच समाविष्ट केलेला आहे. त्यामुळे ह्या ज्या कायद्याचा जो काही लोक असतात जे फायदा घेतात, काही लोक असतात गैरफायदा घेतात. त्यानंतर जो 498 आहे त्या कायद्यानुसार आपल्याला जे नवरा बायको आहेत ते व्यतिरिक्त की त्यांचे लांब लांबचे नातेवाईक असतील, त्यांचा काही गुन्ह्याशी संबंध नसेल, यांनासुद्धा यांच्यामध्ये अडकवण्यात येत होते. तर त्यामुळे जुनं 41 अ आणि आत्ताचं 35(3), 35(3) नुसार असं आहे की 7 वर्षापर्यंत ज्या गुन्ह्यांना शिक्षा आहे त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्याची आवश्यकता नाही. तर त्या गुन्ह्यामध्ये त्या पोलीस अधिकारी गुन्ह्याची तीव्रता बघून किंवा जर गुन्हा केलेला माणूस जो आरोपी आहे तो सराईत गुन्हेगार नसेल किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये गुन्हा झालेला आहे ते बघून त्याला 35(3) नोटीस देऊ शकतो. परंतु ज्यावर आरोप आहेत, जो आरोपी आहे त्यांनी पोलीस ज्या ज्यावेळी बोलवतील त्या त्यावेळी येणं किंवा तपास कामाला सहकार्य करणं अपेक्षित आहे. म्हणजे हे आपल्या नागरिकांना दिलेले, भारतीय संविधानाने दिलेले काही मूलभूत अधिकार आहेत, जो अटकेचा अधिकार आहे त्यामध्ये समाविष्ट होते. म्हणजे कोणताही जरी नागरिक असेल तरी तो गुन्हा सिद्ध झाल्यानंतर दोषी होतो. जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा सिद्ध होत नाही तर तो इनोसंट समजला जातो. <clears throat> त्यानंतर महत्त्वाची तरतूद अशी झालेली आहे की जुना जो कायदा होता 324, तर तो जामीनपात्र आहे की अजामीनपात्र आहे याबद्दल पूर्ण संदिग्ध होती. <clears throat> Mumbai उच्च न्यायालयाच्या नुसार तो जामीनपात्र होता, पुस्तकामध्ये अजामीनपात्र होता. तर तो कायदा आता अजामीनपात्र केलेला आहे जो 324 आहे. तर <clears throat> जे ब्रिटिशकालीन कायदे आहेत ते कायदे मॉडिफाय केलेले आहेत, काही कायदे तसेच ठेवलेले आहेत आणि त्या कायद्यांच्या तरतुदीमध्ये बदल करून म्हणजे ह्या समाजाला, ह्या समाज घटकासाठी कोणते कायदे फायदेशीर होतील, कोणत्या तरतुदी बाबी ह्या उपयोगात येतील हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे महत्त्वाचे बदल केलेले आहेत. <clears throat> आता हे बदल अंगीकार न करणं, आता आम्ही जरी वकील असू किंवा पोलीस बांधव असतील, ही सुरुवात आहे. प्रत्येक कोणत्या गोष्टीला अंगीकारलं जाणं किंवा त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती होणं याला खूप काळ जातो. परंतु ह्या ज्या काही तरतुदी आहेत ह्या निश्चितच आपल्या सर्वांना खूप फायदेशीर आहेत.